नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, आपल्या विषयाची तर आपण सुरुवात करूया. काय नाही, आपल्याला काही एवढी घाई नाही आहे. काय बनवते गायत्री आज जेवणाला?
चिकन बनवते.
चिकन बनवते मित्रा ती जेवणाला, कारण की ती जाते उद्या सुरतला. हा गायत्री?
हा.
ते तिचा भाऊ आला आहे तिला घेण्यासाठी. तर उद्या 7 वाजता ट्रेन आहे तिला इथं बोरिवलीवरनं, म्हणजे बोरिवली ते सुरतला जाणार आहे ती. हां, कसं वाटतंय गायत्री मग?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
भारी वाटतंय. मी कधी जाते?
कधी जाते असं? कधी येशील मग तिकडनं परत?
येईल 2-3 महिन्यात.
हो बापरे, डायरेक्ट 2-3 महिन्यांनी.
हा, मग काय करू?
बघा मित्रांनो, डायरेक्ट 2-3 महिन्यासाठी जाते, म्हणून तुला पाठवत नाही मग मी.
हा, तुम्हीच पाठवताय जा बोलते.
तसं काय नाही मित्रांनो, मजाक मस्ती करतोय आम्ही. तसं काय नाही, 8 दिवसामध्ये इकडे येऊन जाईल, म्हणजे पुढच्या रविवारी इथे येऊन जाईल. मला कशी शनिवार रविवारची सुट्टी असते, मग मी शुक्रवारी संध्याकाळी बसलो की रात्री 10 वाजेपर्यंत सुरतला पोहोचून जातो. आपलं शनिवार रविवार सुट्टी राहिली की डायरेक्ट रविवारचं संध्याकाळचं यायचं मग, बरोबर की नाही गायत्री? आणि ते एवढं तरी बरं आहे, शनिवार रविवार सुट्टी आहे म्हणून. हां.
हा मग.
मस्त बिर्याणी बनवली असते ना काहीतरी.
चपात्या पोळ्या काय खाणार आहे तुम्ही? कॅन्टीनला तेच खाणार आहे खाना.
हां. मित्रांनो, आपल्या विषयाला तर सुरुवात करू ज्या, पण मला आता म्हणजे कसं काय झालं गायत्री?
ताई डबा देऊन देईन. ताई डबा देऊन देत जाईन मस्त सगळं मस्त घेऊन जा.
हा, ताई तर डबा देतच जाईल म्हणा.
हा, मस्त.
पण तू 8 दिवसांनी येऊन जाशील ना परत?
वाट नाही बघायची माझी, आता जाईल तर जाईल.
बापरे, वाट नाही बघायची.
इकडचा रस्ता दिसला ना तर येऊन जाईन, तिकडचा रस्ता दिसला ना तिथेच थांबून जाईन.
मित्रांनो, असं झालंय की गावाकडनं आज बरंच पोरं मुंबईमध्ये येत आहेत आणि चांगले चांगले जॉबला पण आहेत. तसं काही नाही, पहिल्यापासूनच जॉबला आहेत ते. पण कसे ते म्हणजे असे रूम वगैरे करून 2-2 3-3 जणं राहतात. त्यांना पगार पण वगैरे चांगली आहे, 50,000 आहे, कोणाला 60,000 आहे, 1 लाखपर्यंत पगार आहे मित्रांनो. पण अशी परिस्थिती झाली मित्रांनो की त्यांना पोरी भेटत नाही लग्नासाठी. कारण की का, पोरीच्या आईवडिलांची अपेक्षा काय असते की मुंबईमध्ये स्वतःचा फ्लॅट पाहिजे, ही अपेक्षा असते. बरोबर की नाही गायत्री?
खरंय खरंय.
म्हणजे प्रत्येक आईवडिलांच्या जे मुलीवाले जे आता लग्न करणार आहेत दिवाळीनंतर वगैरे, त्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे मला की बघा,
स्वतःचं घर बघताय, पोराने बघताय, पोरांचा विचार नाही करत आहे आजकालच्या आई वडील असे.
हां, आजकालच्या आईवडिलांना म्हणजे असं झालंय ना की पोराचा अजिबात विचार करत नाहीये. हे बघा,
बापाची झोपडी राहील ना चालेल, पण पोरगा मात्र नोकरीवाला पाहिजे असं आहे.
हां, आणि एक तर गव्हर्नमेंट वाला बघतायत आणि मुंबईमध्ये स्वतःचं घर पाहिजे.
गव्हर्नमेंट जॉबला घर.
मित्रांनो हे बघा, जे जे आता लग्न करणार आहेत ना त्यांना म्हणजे एकच सांगणार त्या मुलीवाल्यांना की बघा, आज मुंबईमध्ये घर घेणं म्हणजे एवढं अवघड झालं. घेतील भविष्यामध्ये घर नक्की होईल पोरांचं. हे बघा, ते आत्ता काहीतरी एक 2-3 वर्ष झाले त्यांना मुंबईमध्ये येऊन, आणि तुम्ही लगेच कसं त्याच्याकडनं घराची अपेक्षा करतात. हे बघा मग मित्रांनो, मुंबईमध्ये घराच्या किमती एवढ्या आहेत ना, म्हणजे डायरेक्ट 1 करोडनी 3 करोडनी 4 करोड अशा घराच्या प्राईज येतात. मी तुम्हाला ते ठाणे, उल्हासनगर त्या साईडला तर आहेतच प्राईस, पण हे मेन मुंबईमधलं सांगतोय. आपलं अंधेरी झालं, बोरिवली, मालाड, बांद्रा, दादर, तिकडचं सोडून द्या मित्रांनो, बांद्रा साईडचा अजिबात नका विचार करू, तिकडे तर खूपच मागे. म्हणजे जो अंधेरीला किंवा बोरिवली मालाडला जो 1 करोडला 1.5 करोडला 1 BHK flat 2 BHK flat भेटणार आहे ना, तो बांद्रा दादर साईडला डायरेक्ट 3 करोडचा आहे मित्रांनो. म्हणून माझं फक्त या मुलींना हेच म्हणायचं आहे, तुम्ही मुलगा बघून लग्न करा की मुलगा सुशिक्षित आहे की नाही, चांगला आहे की नाही. हे बघा, तुम्हाला सुखी संसार करायचा आहे. आज जर तुम्ही पण जॉबला राहणार, तो पण जॉबला राहणार, तर तुमचं लग्न झाल्यानंतर 4-5 वर्षातच तुम्ही फ्लॅट घेऊन टाकणार ना. पण लग्नाच्या आधीच तुम्ही काय एवढं विचार करतात की मुलाकडे सगळं पाहिजे. आणि ज्या ज्या मुली आज श्रीमंत मुलांबरोबर लग्न करतात ना, ज्यांचं मुंबईमध्ये सगळं काही आहे, त्यांची परिस्थिती तुम्ही बघता. पुण्याची घटना बघितलीच तुम्ही, ते नेत्याचं काहीतरी ते त्यांचं लव्ह मॅरेज वगैरे झालं होतं, त्या बाईने हुंड्याच्या त्रासाला कंटाळून सुसाईड करून घेतली. म्हणजे खूपच अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. तर आज मुंबईमध्ये ना म्हणजे जे गावाकडनं बिचारे गरीब गरीब पोरं येतात आज मुंबईमध्ये, त्यांना पगारा चांगल्या आहेत हा मित्रांनो, चांगल्या आहेत. आज इंजिनियर वगैरे आहेत, कोणी एअरपोर्टला जॉबला आहेत, कोणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये, कोणी गव्हर्नमेंटला आहेत. पण कसं आहे, त्यांच्याकडे स्वतःचं घर नाही. आजकाल मुलीचे आईवडील काय विचार करतात की मुंबईमध्ये स्वतःचं घर पाहिजे, छोटंसं काय असेल ना स्वतःचं घर पाहिजे. घेतील ते नक्की घर घेतील. जे आज पोरं आज आमच्यासारखे गरीब पोरं आज इथं मुंबईला आलेत ना, नक्की घर घेतील, फक्त त्यांना थोडा टाईम द्या. पण असा विचार करू नका की नाही याच्याकडे घर नाही दार नाही. आहे ना मित्रांनो, त्यांच्या गावी तर सगळी प्रॉपर्टी वगैरे असते, मग मुंबईमध्येच कशाला फ्लॅट पाहिजे तुम्हाला? होईल ना, मुलगी पण जर कमवायला लागली, मुलगा पण जर कमवायला लागला तर नक्की होईल. आणि आजची परिस्थिती कशी आहे माहिती आहे का मित्रांनो, मुलाला जर 50,000 पगार राहील तर चालेल, मुलगीला जर 20,000 पगार राहील तरी चालेल, दोघांचं लग्न होऊ शकतं. पण असं आहे मित्रांनो, मुलगीला जर 50,000 पगार राहील, मुलाला जर 20,000 पगार राहील ना, तर मुलीवाले डायरेक्ट नाही म्हणून देतात, नाही हिला याच्यापेक्षा जास्त पगार व्हायला पाहिजे. म्हणजे का मुलं ॲडजस्ट करू शकतात, मुली नाही ॲडजस्ट करू शकत का? बहिणींनो, मला फक्त हेच सांगायचं आहे, तुम्ही आज दिवाळीनंतर जे लग्न करणार आहेत ना, तर थोडा विचार करून करा. हे बघा, 100 वर्ष आयुष्य, 100 वर्ष आयुष्यामधनं तर 30 वर्ष आपले निघून गेले, राहिलेत 60-70 वर्ष. असं म्हणजे की असं नाही की 100 वर्ष आपण जगणारच आहेत. मेन काय आहे, आपण सुखी संसार कसं करणार मित्रांनो, हे बघा तुम्ही. बहिणींना मला पण हेच सांगायचं आहे की आज तुम्ही असा मुलगा निवडा की जो तुम्हाला पुढे जाऊन एकदम सुखी ठेवेल, राणीसारखा ठेवेल, हे महत्त्वाचं आहे. आणि राणीसारखा तोच व्यक्ती ठेवतो जो आज गरिबीची परिस्थिती ज्याने बघितली ना, तो आज राणीसारखा ठेवतो. ते बघा गायत्रीला बघा, आज गायत्रीनं माझं जे लग्न झालं ना, ते त्यांनी काहीच बघितलं नाही. मुंबईमध्ये माझं ना घर होतं ना काय ना काय, फक्त एक छोटासा जॉब होता ते करत होतो मी फक्त, बस तेवढंच. गावी आहे घरदार वगैरे सगळे, शेती वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण मुंबईमध्ये माझं काहीच नव्हतं. यांनी फक्त माझ्याकडे बघून यांनी लग्न केलं. मित्रांनो हे बघा, मला व्यसन कुठल्याच गोष्टीचं नाही आहे. आणि प्रत्येक मुलींना सांगतो, निर्व्यसनी मुलगा बघा. आजच्या जमान्यात म्हणजे बघा थोडाफार तर शौक असणारच, प्रत्येक मुलाला थोडाफार शौक असतो, पण एवढं पण असं सांगायचं नाही की मग तो दारू पितो, मग नाही लग्न करायचं आहे असं तसं नका करू मित्रांनो. हे बघा, तुम्ही म्हणजे पोरांना पण मला हेच सांगायचं आहे मित्रांनो, जास्त शोक पाणीच्या भानगडीत काय पडू नका, आपल्या करिअरकडे लक्ष द्या, ते महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुमचं लग्न पण होईल. म्हणून हे दारू बिरू त्यांचं नाद अजिबात सोडून द्या. जेव्हा गायत्रीन माझं लग्न झालं ना, मला म्हणजे काही शोक नाही मित्रांनो, अजूनपर्यंत काही शोक नाही आहे.
बरोबर.
यांनी गायत्रीला लागल्यास तुम्ही विचारा, गायत्री काय बघितलं होतं का मुंबईमध्ये तुम्ही?
नाही, काहीच नाही. मुंबईमध्ये काय, गावाला पण कुणीच नाही. मोठा भाऊ आला, तोच बघून चालला गेला आणि तुम्ही बघायला आले, ठरलं, झालं लग्न.
हां, तेच म्हणजे मी पण मुंबईलाच होतो.
नाही घर बघितलं, नाही शेती बघितली, ना काय ना काय, काहीच नाही.
हां, काहीच नाही.
पोरगा आवडला, झालं काम.
हां, तिथं धुळ्यामध्येच माझं घर आहे मित्रांनो. तिथं फक्त आजी राहायची, आई पप्पा ते गोव्याला राहायचे. तर आजीला ते घर वगैरे म्हणजे हिचा भाऊ गेला होता, फक्त घरदार वगैरे बघून घेतलं. लगे मी बघायला गेलो मग मित्रांनो हे गायत्रीला. फक्त मला बघूनच यांनी पसंत पाडून घेतलं की चांगला आहे मुलगा, निर्व्यसनी असं तसं. तर अजून पण मित्रांनो 3 वर्ष झालेत आमच्या लग्नाला, अजून शोक पाणी वगैरे मला काहीच नाही आहे. तर सगळ्या मुलींना हेच म्हणायचं आहे, तुम्हाला जर सुखी संसार करायचा आहे ना, तर नक्की जॉबवाल्यासोबत, गव्हर्नमेंट असो प्रायव्हेट असो, पण मुलाकडे बघून लग्न करा मित्रांनो. जास्त प्रॉपर्टी बघून लग्न करू नका, खूप पश्चाताप होईल.
शोक शोक आहे ना तुम्हाला?
एक कोरा कागदावरती लागल्यास तुम्ही लिहून घ्या, जास्त प्रॉपर्टीवाला मुलगा बघणार आणि मुलगा जर व्यसनी निघाला तर तुमचा म्हणजे आयुष्य खूप खराब जाईल. तर मला फक्त हेच म्हणायचं आहे, मुलगाकडे बघून लग्न करा. किती पण समजा तो प्रॉपर्टीवाला राहिला, त्याच्याकडे 2-2 फ्लॅट आहेत, 2-2 कार आहेत, या जर सगळ्या गोष्टी राहिल्यात आणि त्याला जर सट्टा जुगार दारूचा शौक राहिला, रात्री 1-1 वाजायला येत जाईल, तो कामधंदा काहीच करणार नाही, तर मला सांगा ना तो आईवडिलांच्या जीवावरती किती जगणार आहे, किती पण प्रॉपर्टी राहिली तरी. मित्रांनो असे मी भरपूर म्हणजे समोरासमोर बघितलं आहे की ज्यांच्याकडे आज भरपूर प्रॉपर्टी पण त्यांचे आज डिवोर्स झालेले आहेत. कारण की एका मुलगीच सुखी नाही ना मित्रांनो, काही मुलींनी तर आत्महत्या करून घेतली आपल्या नवऱ्याला कंटाळून. मग म्हणून प्रत्येक आईवडिलांना प्रत्येक मुलीवाल्यांना फक्त हेच सांगायचं आहे माझं की मुलगा गरीब का असे ना, फक्त मुलाकडे बघून लग्न करा.
येस.
बरोबर की नाही गायत्री?
येस.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती ते?
माझ्या नवऱ्याला शौक आहे तो फक्त कमवण्याचा, करिअर बनवण्याचा, बाकी काही शौक नाही.
बरोबर, तेच मित्रांनो बघा, या टायमाला ही सध्याची परिस्थिती अशी आहे ना, इथे या टायमाला 1 रुपयाची कोण मदत करत नाही, काही नाही, काहीच नाही. बरोबर की नाही गायत्री? कोणीच कोणाचं नाही आहे मित्रांनो. म्हणून ना जे काय आहे ना ते एकदम पद्धतशीर, म्हणजे आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, ते चांगल्या प्रकारे जगा, निर्व्यसनी राहा, ते खूप महत्त्वाचं आहे. मुलीकडच्यांना हेच म्हणायचं आहे. आता तो लग्नाचा वगैरे दिवाळीनंतर कोणाचा लग्नाचा प्लॅन असेल, मार्च एप्रिलमध्ये लग्नाचा प्लॅन असेल, तर तुम्ही मुलगा बघूनच मुलगी द्या मित्रांनो. बाकी हे प्रॉपर्टी वगैरे काय नाही, सगळे इथंच राहून जाणार आहे, जायचं आहे सगळ्यांना एक दिवस जायचं आहे. प्रॉपर्टी वगैरे बघा, प्रॉपर्टी असायला पाहिजे, थोडीफार प्रॉपर्टी तरी असायलाच पाहिजे मित्रांनो. असं नाही म्हणत की एकदम म्हणजे त्याच्याकडे काहीच नाही आणि तुम्ही मुलगी देऊन द्या असं पण मी म्हणत नाही. म्हणजे फक्त एवढंच म्हणायचं आहे की मुलगा बघून पोरगी द्यावं असं माझं म्हणणं आहे. त्याला 50-60 हजार पण पगार राहिले ना मुंबईमध्ये तरी होऊन जातो मित्रांनो. स्टार्टिंग जर 50,000 पण पगार राहिले ना तरी होऊन जाते ॲडजस्ट, फॅमिली सांभाळता येते तेवढी तरी. दोघंच जण राहणार आहेत तसे पण असे मुंबईमध्ये ते. असं नाही की बाबा 4-5 परिवार आहे, मोठं परिवार आहे, तसं पण नसतं मुंबईमध्ये. आता नवीन लग्न करून येणार तर ती पोरगी पण जर जॉबला राहील, पोरगा जॉबला राहील, दोघांचाच. हां
आमचे आई वडील आपलेवाले 3 वर्ष झाले अजूनपर्यंत आलेच नाही आपल्या जवळ.
हां <laughs> बघा, मग ते कधीतरी येतात मित्रांनो, एक एक दोन दोन दिवसासाठी आई वडील येतात, त्याच्यानंतर ते गावीच राहतात.
बघा.
ते सहसा म्हणजे मुंबईला येत नाही, त्यांना मुंबईचं वातावरण अजिबात आवडत नाही. ते म्हणतात की खूप धावपळीचं जीवन आहे, तुम्ही कसे राहतात काय राहतात. आता ते कसे राहतात मित्रांनो ते आम्हालाच माहिती आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो मुंबईबद्दल. म्हणजे हे बघा मित्रांनो, मुंबई वाईट नाही आहे, सिरियसली सांगतो, मुंबई वाईट नाही.
मुंबईमध्ये असं फ्रेश नाही वाटत.
जो येईल ना तो उपाशी अजिबात राहणार नाही, एवढा आहे. फक्त स्ट्रगल आहे इथं, ते महत्त्वाचं आहे. आणि जो माणूस स्ट्रगल करणार तो मुंबईमध्ये नक्की सक्सेस होणार. आणि तुम्ही जर म्हणणार घरात बसूनच पैसा पाहिजे, घरात बसूनच पैसा पाहिजे, तर अजिबात मित्रांनो तसं काही होणार नाही. इथं जो मेहनत करणार तोच पुढे जाणार आहे. आपला विषय मित्रांनो थोडा लग्नाविषयी होता, तर प्रत्येक मुलींना हेच सांगायचं आहे, तुम्ही मुलगा बघून लग्न करा, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की आज आयुष्याचा साथीदार जर चांगला राहील ना, जोडीदार जर चांगला राहील ना, तर तुम्हाला राणी बनवून तर ठेवेलच तो, पण आयुष्य तुमचं पुढचं पण खूप चांगलं जाईल, एवढंच माझं म्हणायचं आहे. नाहीतर आज न्यूजमध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघतो की हुंड्यासाठी आज किती बायांना त्रास होतोय. तर हे बघा, पैसा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, तसा नाही, पण सगळ्या गोष्टी पैसा बघूनच नाही करायच्या असतात, हे लक्षात ठेवा. चला भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओला. आता बऱ्याच
पैसा हा प्रेम नाही करत, माणूस प्रेम करतो. घर सुख सुख हे घरामध्ये घरामध्ये सुख हे माणसं आणि बाईवरनच असतो, पैशांवरनं नसतो.
हां तेच, माणूस तर प्रेम करतोच, बायको कशी सुखी राहील हे खूप महत्त्वाचं आहे.
दोघं सुखी तर ते राहिले सुखी.
पैशांवर हे बघा, हां, एक बाई घर बिघाडू पण शकते आणि एक बाई घराला एकदम वरती घेऊन पण जाऊ शकते मित्रांनो. तर हे खूप महत्त्वाचं आहे. चला मित्रांनो, बराच टाईम झाला आहे आता, तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय सगळ्यांना.
चला बाय बाय मित्रांनो.